नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार DMER भरती या परीक्षेचं वेळापत्रक अगोदर जाहीर झालं होतं, जी तुमची परीक्षा 18 ते 29 सप्टेंबर दरम्यान घेतली जाणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. त्याचं Shift नुसार कोणत्या पदाची परीक्षा कधी होणार आहे याचं डिटेल वेळापत्रक, टाइम टेबल आज डिक्लेअर झालेलं आहे. हे वेळापत्रक तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं जाणार आहे. फार्मसिस्ट एक्झाम कधी असणार आहे, लॅब टेक्निशियनची कधी असणार आहे, लॅब असिस्टंट कधी असणार आहे, प्रत्येक पदाचं तर आपण कोणत्या पदाकरिता फॉर्म भरलेला आहे, कधी एक्झाम आहे, तुमची हॉल तिकीट कधी येणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. त्याकरिता आपण सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तर आपला जास्तीचा वेळ न घेता जी तुमची आता एक्झाम तोंडावरती आलेली आहे, अगदी जवळ आलेली आहे, एक महिन्याचा कालावधी आहे, त्याकरिता आपण DMER भरती फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच अगदी कमी शुल्कामध्ये 999 ऐवजी आता फक्त 799 रुपयामध्ये ही बॅच आपण देत आहोत. यामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता जसं की औषध निर्माता अधिकारी असेल, समाजसेवा अधीक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक आणि लिपिक, कनिष्ठ आणि वरिष्ठ या सर्व पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सर्व, जसं रेग्युलर मध्ये आम्ही विद्यार्थ्यांना ज्या टेस्ट सिरीज दिल्या होत्या, ज्या नोट्स दिलेल्या आहेत टेक्निकल विषयासहित, त्या नोट्स तुम्हाला फास्ट ट्रॅक मध्ये पण शेवटच्या दिवसामध्ये एक रिवाइज करण्याकरिता उपयोगी पडणार आहेत, जेणेकरून तुमचे 10 ते 15 मार्क या ठिकाणी वाढणार आहेत. तर बॅच ही जॉईन करण्याकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. इन डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर हा नंबर तुम्ही सेव्ह ठेवा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट व्हॉट्सअप स्टेटस वगैरे दिसणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता DMER recruitment exam schedule 2025 आलेला आहे. यामध्ये डे फर्स्ट स्टार्टिंग तुमची एक्झाम 18 सप्टेंबर पासून स्टार्ट होत आहे. एकूण किती Shift आहेत? 3 Shift आहे. एका दिवशी 3 Shift मध्ये ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. फर्स्ट Shift मध्ये फार्मासिस्ट आणि डेंटल टेक्निशियनची एक्झाम असणार आहे सकाळच्या Shift मध्ये. त्याचा टायमिंग, त्याचा वेळापत्रक पण अजून हे फक्त डेट वाईज आलेलं आहे, अजून टायमिंग वगैरे आपल्याला कुठं हॉल तिकीट वरती बघायला मिळणार आहे. सकाळची Shift 9 ते 11, 7:30चा रिपोर्टिंग टाइम असणार आहे. त्यानंतर सेकंड Shift मध्ये परत फार्मासिस्ट, औषध निर्माण अधिकारी आणि त्यामध्ये सेकंड इलेक्ट्रो कार्डिओग्राफी टेक्निशियनची एक्झाम असणार आहे. त्यानंतर थर्ड Shift मध्ये औषध निर्माता अधिकारी, फार्मासिस्ट आणि x ray technician, x ray assistant या पदाची परीक्षा पहिल्या दिवशी म्हणजे 18 सप्टेंबर 2025 पहिल्या दिवशी एक्झाम घेतली जाणार आहे. त्यानंतर सेकंड डेला म्हणजे 19 सप्टेंबर 2025 ला 3 शिफ्ट आहेत. यामध्ये पहिल्या शिफ्टमध्ये फार्मासिस्ट, लायब्ररी असिस्टंट, त्यानंतर सेकंड शिफ्टमध्ये औषध निर्माता अधिकारी, फार्मसी ऑफिसर 207 जागा आहेत त्याची परीक्षा आणि एक्सरे टेक्निशियनची होणार आहे. कधी? सेकंड डे 19 सप्टेंबर. त्यानंतर थर्ड डेला 22 सप्टेंबरला मध्ये 2-3 दिवसाचा गॅप आहे, 20, 21 आणि <clears throat> 20 आणि 21 तारखेचा गॅप आहे. त्यानंतर 22 तारखेला तुमची परीक्षा असणार आहे. त्या 3 शिफ्ट मध्ये घेतली जाणार आहे. यामध्ये फार्मासिस्ट ऑफिसर, लायब्ररियन, त्यानंतर सेकंड शिफ्ट मध्ये फार्मासिस्ट, डायटिशियन आणि थर्ड शिफ्ट मध्ये त्या दिवशी 22 तारखेला फार्मासिस्ट आणि हाय ग्रेड स्टेनोग्राफर यांचा पेपर घेतला जाणार आहे. म्हणजे फार्मासिस्टच्या ज्या 207 जागा आहेत, त्यानंतर लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंटच्या 181 जागा आहेत. तर या जागा जास्त असल्या कारणाने त्यांचे जास्त शिफ्ट मध्ये परीक्षा फॉर्म जास्त आलेले आहेत. तर किती फॉर्म आले आपण आरटीआय टाकलेला आहे. आरटीआय मध्ये आपल्याला 1 ते 2 दिवसामध्ये माहिती मिळणार आहे. तर तुम्हाला नक्की या प्रत्येक पदाकरिता किती उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत त्याची संख्या पण या ठिकाणी सांगितली जाणार आहे. तर त्यानंतर चौथ्या दिवशी 23 सप्टेंबरला ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. 3 शिफ्ट मध्येच असणार आहे. यामध्ये फार्मासिस्टची सकाळच्या शिफ्टमध्ये, त्यानंतर डॉक्युमेंट लिस्ट आणि कॅटलॉगर, त्यानंतर सेकंड शिफ्टमध्ये फार्मासिस्ट, फार्मासिस्ट, फार्मासिस्ट. ओके, म्हणजे 23 तारखेला ज्या शिफ्ट आहे त्याच्यामध्ये तिन्ही शिफ्टमध्ये फार्मासिस्टची एक्झाम असणार आहे. त्यानंतर पाचव्या दिवशी 24 सप्टेंबरला 14, 15 आणि 16 शिफ्ट आहे. यामध्ये पहिला सकाळची आणि दुपारची शिफ्ट फार्मासिस्ट आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये ड्रायव्हर या पदाचा परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर 6 डेला 25 सप्टेंबरला 3 शिफ्टमध्ये, पहिल्या शिफ्टमध्ये ड्रायव्हर, दुसऱ्या शिफ्टमध्ये laboratory assistant, lab technician, laboratory assistant ची परीक्षा 25 सप्टेंबरला असणार आहे. सातव्या दिवशी म्हणजे 26 सप्टेंबरला सोशल सर्व्हिस सुपरिटेंडेंट म्हणजे समाजसेवा अधीक्षक मेडिकल यांचे 2 शिफ्टमध्ये, सकाळ आणि दुपारच्या, आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये असिस्टंट लायब्ररियन यांची परीक्षा असणार आहे. त्यानंतर आहे आठव्या दिवशी म्हणजे लास्टच्या दिवशी 29 सप्टेंबरला एक्झाम 21 फर्स्ट, सेकंड आणि थर्ड शिफ्ट आहे. यामध्ये laboratory lab technician, lower grade stenographer आणि सोशल सर्व्हिस सुपरिटेंडेंट मेडिकल समाजसेवा अधीक्षक यांचा शेवटचा पेपर राहणार आहे थर्ड शिफ्टमध्ये. शिफ्टचा टायमिंग आपल्या हॉल तिकीट वरती येणार आहे. तर या ठिकाणी हे तुम्हाला पूर्ण 18, 19, 22, 23, 24, 25, 26 आणि त्यानंतर 2 दिवस गॅप आहे 27, 28, त्यानंतर 29 तारखेला तुमची परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये 3-3 शिफ्ट, एका दिवशी 3 शिफ्ट असणार आहे, परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. तर या पेपरचा तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. ओके, तर शेवटचा दिवस राहिलेले आहे. तुम्हाला या ठिकाणी मॅरेथॉन लेक्चर, डेमो पेपर, त्यानंतर टेस्ट सिरीज, E book, नोट्स fast track revision batch मध्ये पण उपलब्ध करून दिली जाणार आहेत. तर यामध्ये औषध निर्माता अधिकारी 207 पदाकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंटची आहे, समाजसेवा अधीक्षक याची पण बॅच आहे. तर आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता तांत्रिक विषयासहित 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. किमान तुमच्या 10 ते 15 मार्कामध्ये या ठिकाणी फरक पडणार आहे, वाढणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की अभिप्राय कळवा, लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांना, all the best. Hall ticket साधारणतः परीक्षेच्या 7 दिवस अगोदर येणार आहे, तर हॉल तिकीट ज्यावेळेस उपलब्ध होतील ते लिंक वगैरे तुम्हाला अपडेट दिली जाणार आहे. Okay, thank you.